नमस्कार मित्रांनो, मी भीमराव भुजबळ आपल्या YouTube channel Lavanya Multi Service YouTube चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे. निराधार योजना जी आहे त्याच्याबद्दल ह्या अपडेट आहेत. निराधार योजना, srawan bal yojana, Ladki Bahin योजना या सगळ्या ज्या योजना आहेत ह्या महा डी बी टी अंतर्गत होणार आहेत. म्हणजे जी आधारला बँक लिंक आहे त्याच बँकेत हे पैसे येणार आहेत. सर्वात पहिले गव्हर्नमेंटनं सूचना दिलेली आहे की तुम्ही सर्वात पहिले तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक करावा. आधारला मोबाईल लिंक केल्यानंतर तुमच्या आधारला कोणती तरी बँक लिंक करावी. मग ते बँकेत जाऊन करावी किंवा नवीन अकाउंट ओपन करावं, पोस्टाचं खोलावं किंवा बँक ऑफ बडोदाचं खोलावं, असं कोणतेही बँकेचं अकाउंट खोला ज्याच्यामध्ये तुमचा आधार लिंक होईल. अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे. तरी सर्व निराधार योजना, srawan bal yojana या ज्या सर्व नागरिक आहेत किंवा लेडीज आहेत यांनी सगळ्यात पहिले तर आधार अपडेट करायचं आहे, कारण त्यांचे बोटं येत नाही. त्यांनी सगळ्यात पहिले तर आधार सेंटरवर जाऊन पूर्णपणे आधार अपडेट करायचं आहे, नंतर मोबाईल लिंक करायचं आहे, नंतर बँकेत अकाउंट उघडायचं आहे. पहिलं जे अकाउंट आहे त्या अकाउंटला पैसे येणार नाही आहेत, पण जर ते डी बी टी लिंक असेल, तेच तुमच्या आधारला लिंक असेल तर तुम्हाला त्याच्यातच पैसे येतील. सर्वांनी इकडे लक्ष द्या की आधारला जी बँक लिंक आहे त्यात पैसे येणार आहेत. जर आधारला बँक लिंक नसेल तर पैसे येणार नाही. ही मोठी घोषणा केलेली आहे महाराष्ट्र सरकारने निराधार योजना व srawan bal yojana यांच्यासाठी. त्यामुळे आपण लक्षपूर्वक आधारला मोबाईल लिंक करावा, त्यानंतर आधारला बँक लिंक करावी. मग नवीन बँकेत पोस्टाचं खातं उघडलं तर बेस्ट, किंवा बँक ऑफ बडोदाचं सुद्धा तुम्ही खातं उघडू शकता. पण बरेच जे आहेत ते म्हातारे माणसं आहेत, त्यांचे बोटं येत नाहीत, त्यामुळे त्यांनी कृपया आधार सेंटरवर जावं, त्यांचे बोटं अपडेट करावे, त्यांचा आधार पूर्णपणे नवीन अपडेट करावं, अकाउंट उघडावं, मोबाईल लिंक करावा. आज जर ह्या प्रोसेस केल्या नाही तर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येणार नाही. त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही या तीन process Aadhaar update, mobile link, bank account open करणे किंवा आधारला बँक लिंक करणे, डी बी टी करणे या तीन प्रोसेस लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, अन्यथा तुमचे पैसे येणार नाही. बरेच मा लेडीज आहेत, बरेच म्हातारे माणसं आहेत की त्यांना हे Aadhaar mobile link, D B T link हे काहीही समजत नाही, परंतु त्यां त्यांच्या पैसे येण्यासाठी हे त्यांना काम करावंच लागेल. त्यामुळे मी सर्वांना सर्व जे srawan bal yojana, niradhar yojana, विधवा पेन्शन योजना ज्यांना ज्यांना चालू आहे त्यांना विनंती करेल की त्यांनी आधारला मोबाईल लिंक करावा, बँकेत अकाउंट उघडावं व बा तुमचे बायोमॅट्रिक किंवा आधार अपडेट करून घ्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.